सगळ्यांना बरोबर घेऊन आपण पाच वर्षाच्या झालेल्या कारकिर्दीमध्ये जर कोणी माझ्या कृती दुखवला गेला असेल तर परत एकदा त्याची प्रत्येकाची मी माफी मागतो.
अहमदनगर भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीत खासदार सुजय विखे पाटील यांनी नाराजांची जाहीर माफी मागितली. या संदर्भात व मीच किंगमेकर असे म्हणणाऱ्या एका नेत्याच्या वक्तव्यावर भाजपाचे अहिल्यादेवीनगर भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मानद सदस्य वसंतराव राठोड यांनी स्पष्टीकरण देताना काय म्हटले, तसेच लोकसभेच्या नगर दक्षिण मतदारसंघात भाजपाचे उमेदवारास नागरिकांनी का मते द्यावेत या संदर्भात बोलताना श्री राठोड यांनी nagar Reporter व संग्राम सत्तेच्या वृत्तसेवेस बोलताना काय म्हटले ते पहा. भाजपाची उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर जी काय नगर शहरात भाजप कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली खासदार विखे पाटलांनी, त्यानंतर त्या बैठकीत कार्यकर्त्यांना ते संबोधित करताना त्यांनी कार्यकर्त्यांची मधील ज्या काही मतभेद म्हणा, काही नाराजी असेल, त्या नाराजी संदर्भात खासदार विखेंनी माफी मागितली कार्यकर्त्यांची. त्या माफीनाम्यासंदर्भात तुम्ही काय बोलणार?
खासदार डॉक्टर सुजयदादा विखे यांना अहमदनगर दक्षिणमधून पुन्हा उमेदवारी मिळाली. खासदार डॉक्टर सुजय विखे हे एका सुसंस्कृत घराण्यातून आलेले आहेत. एक सुसंस्कृत घराण्याचा वारसा त्यांना आहे. त्यामुळे जेव्हा त्यांना दोन हजार एकोणीस साली उमेदवारी मिळाली, त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये त्यांना दोन अडीच वर्ष कामं करताना बऱ्याच अडचणी आल्या आणि त्यानंतर जे काही दोन तीन वर्ष त्यांनी कामं केली, हे सार्वजनिक जीवनात वावरताना अनेक दिवसभर बारा ते पंधरा पंधरा तास काम करीत असताना अनेक लोकांशी संपर्क येतो. नेहमी लोकांच्या गराड्यात वावरणारे डॉक्टर खासदार जर बोलताना, करताना किंवा काही कामाच्या बाबतीत कळत न कळत काही चुका झाल्या किंवा काही बोलण्याने कोणी दुखावलं असेल, म्हणून त्यांनी एक आपला एक हिंदू संस्कृतीचा भाग आहे, क्षमा करणे, क्षमा मागणे हा क्षमा वीरस्य भूषण, हा एक मनाचा त्यांचा मोठेपण आहे, हा त्यांना लाभलेला वारसा आहे, सुसंस्कृतपणाचा वारसा. आणि त्या हिशोबाने त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जर कोणाचं मन दुखावलं असेल कार्यकर्त्यांचं, तर त्यांनी ती माफी मागितली. त्याच्यात एवढा मोठा इश्यू होण्याचं काहीच कारण नाहीये.
जरी काही लोकांना असं वाटत असेल की अशी वेळ का आली आणि तशी वेळ का आली, अजिबात नाही. तो एक त्यांच्या दिनचर्येचा नित्य नियमाचा भाग आहे.
म्हणतात हे भाजपमध्ये आम्हीच किंग मेकर, किंग मेकर यावर तुम्ही काय बोलणार?
भारतीय जनता पार्टीमध्ये बूथवरील कार्यकर्ता हाच खरा किंग मेकर आहे. भारतीय जनता पार्टीची संघटना ही जगातली एक नंबरची संघटना आहे आणि ती बूथ रचनेवर आधारित तिचं काम आहे. तर रचना करत असताना अगदी पन्ना प्रमुख पासून बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, त्यानंतर सुपर वॉरियर ही जी काही रचना केलेली आहे, या रचनेत संपूर्ण देशामध्ये ही रचना आहे आणि या रचनेवर आधारित चालणारी आमची संघटना आहे. त्यामुळं आणि याच आधारावर आम्ही अगदी दोन वरून जो सुरुवात केली ती आज आम्ही जी काही चारशे पारची घोषणा दिलेली आहे ती चारशे पारची घोषणा शंभर टक्के आमची पूर्ण होणार याचा आम्हाला संपूर्ण आत्मविश्वास आहे, खात्री आहे. कारण आमचं बूथवर असलेलं काम, आमचा बूथ कार्यकर्ता तोच खरा या सगळ्या निवडणुकीचा किंग मेकर आहे.
तुम्ही आता भाजपाचे जे उमेदवार घोषित झाले आहे तो उमे भाजपच्या उमेदवाराला मतदान नागरिकांनी का करावं या संदर्भात तुम्ही मतदारांपर्यंत कोणत्या उद्देशाने जाणार आहात?
अर्थात विकासाच्या कामावर भारतीय जनता पार्टीचं मूळ तत्वच हे आहे, फक्त आणि फक्त विकासाच्या कामावरच आम्ही जनतेला मत मागणार आहोत. अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत जी काही पक्षांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली जो काही विकास केलेला आहे त्या विकासाच्या बळावरच आज आम्ही लोकांना मत मागायला जातो आहे. खासदार निवडून जात असताना तो जेव्हा दिल्लीत जातो तो देशाच्या पॉलिसी ठरवत असतो. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांनी जे काही गेल्या दहा वर्षांपासून जी काही कामं केलेली आहे, ज्या काही देशाच्या संदर्भात पॉलिसी ठरवल्या त्याला सकारात्मक रिझल्ट म्हटलं तरी चालेल. आज आपला देश जगाच्या पाठीवर एक विश्वगुरु होतो होतोय, याचं सर्व श्रेय फक्त आणि फक्त मोदीजींनाच आहे. आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या अगदी सर्व स्तरावर जी काही प्रगती होतीये ती फक्त मोदीजींमुळे होतीये. काश्मीर सारखा प्रश्न असो, राम जन्मभूमीचा विषय असो किंवा कुठल्याही गोष्टीचा अगोदर काँग्रेसच्या सरकारने जो काही बाऊ केला होता त्या बाऊचा छेद करून आदरणीय मोदीजींनी जे काही काम केलं ते आज लोकांसमोर आहे. नगर शहराबद्दल जर विचाराल तर उड्डाण पुलासारखा महत्वाचा प्रश्न असो, एम I D C आणणे असो, आता नवीन एम I D C G Vadgaon गुप्ताच्या तिथे होती, त्यानंतर सरकारच्या वेगवेगळ्या योजना असो, वयोश्री योजनेमध्ये आदरणीय खासदारांनी जवळजवळ एकूण निधीच्या म्हणजे देशाच्या एकूण निधीच्या जवळजवळ साठ सत्तर टक्के निधी नगरसाठी आणलाय. वयोश्री योजनेमध्ये जास्तीत जास्त उपकरणं जिल्ह्यात वाटणारा पहिला खासदार आहे. या योजनेचं त्यांनी सगळ्यात त्यांनी मोठं जे काही भाग असेल तो आमच्या दादांचा आहे. तर अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पायाला भिंगरी लावलीप्रमाणे ते फिरत असतात. शहराच्या सगळ्या प्रश्नात त्यांचं लक्ष आहे आणि ते सोडवण्यासाठी त्यांची तळमळ आहे. कोरोनाच्या काही कालावधीमुळे पहिले दोन ते दोन वर्ष त्यांना थोडासा त्रास झाला, परंतु त्यातही ते शांत बसले नाही. त्यांनी सुद्धा कोरोनाच्या काळात जे काही मदत केली किंवा जी काही त्यांनी काम केलं ते प्रसिद्धीला कधी हपकलेले नाही. त्यांनी कुठली प्रसिद्धी केली नाही. ते कधीच रील बिल बनवत नाहीत किंवा हे असं काही करत नाही, परंतु काम जनतेत राहून काम करणारा खासदार आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आणि वेगवेगळ्या योजनांच्या आधारे मी जसं आता सांगितलं तुम्हाला वयोश्री योजना, या वयोश्री योजनेच्या नंतर तुम्हाला सांगतो अगदी सुरुवातीपासून जनधन योजना असो, अन्न सुरक्षा योजना असो, ज्यांना फ्रीमध्ये आपण धान्य मोदीजींनी वाटलंय म्हणजे चालू आहे ते अजूनही, त्यानंतर तुमची उज्ज्वला योजना असो, माझ्या गरीब महिलांकरता त्यांनी जे गॅस वाटप असो उज्ज्वलाच्या माध्यमातून, किंवा रस्त्यावर बसणाऱ्या छोट्या छोट्या दुकानदारांना, पथविक्रेत्यांना लोन रूपी कमीत कमी व्याजदरामध्ये जास्तीत जास्त डिस्काउंट देऊन दहा दहा हजार रुपयाचं लोन देऊन त्यांना उभं करण्याचं काम असो, अगदी दहा हजार फेडल्यानंतर ते प्रामाणिकपणे फेडल्यानंतर त्यांना वीस हजार मिळतात, वीस हजार फेडल्यानंतर पन्नास हजार मिळतात. ही अखंड चालणारी प्रक्रिया त्यांनी जी काही सुरू केली त्याच्यातनं माझा गरीब माणूस उभा राहतो. त्यानंतर आवास योजनेमध्ये दोन लाख सदुसष्ट रुपयाचं अनुदान असेल, अशा अनेक योजना सांगता येईल. अगदी सुकन्या समृद्धी योजना, सुकन्या समृद्धी योजना असेल मुलींसाठी, शिक्षणासाठीच्या वेगवेगळ्या, आता तुम्ही पाहताल की किती कॉलेजेस उघडले. पहिल्यांदा वैद्यकीय कॉलेज ठराविक होते बोटावर मोजणे इतके महाराष्ट्रात, आता अनेक कॉलेज उघडू लागले. त्याच्यामुळे जागांची संख्या वाढली, शिक्षणाचं प्रमाण वाढतंय, सगळ्याच विविध शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक सगळ्या बाबतीत आपलं नगर शहर बी पुढे जात आहे, बरोबर देश बी पुढे चाललेला आहे. त्यामुळं खासदार सुजय दादांचा विजय हा निश्चित आहे आणि तोही जसं चारशे पाच पारची आम्ही देशात घोषणा दिली तशी आम्ही आमच्या शहरात, आमच्या जिल्ह्यामध्ये चार लाख पार नगर दक्षिण मधून सुजय दादा विजय होणार याच्यात ते मात्र शंका नाही. आमचे भिंगार कॅन्टोन्मेंटच्या इतिहासात असं पहिल्यांदा झालं की आमच्या पाण्याचा प्रश्न मी जेव्हा सांगितलं त्यांना, डायरेक्ट दिल्ली दरबारी लोकसभेत मांडणारा पहिला खासदार होता. पाण्याचा प्रश्न असो, आमचा आता त्या त्याच्यानंतर हा घरपट्टीचा विषय असो, भिंगारच्या इतिहासात पहिल्यांदा झालं. इतकी असेसमेंट जेव्हा दर तीन वर्षांनी होती ती फक्त फक्त दहा टक्के करणार पहिल्यांदा इतिहासात घडलंय. अशा अनेक मी जेव्हा काही भिंगारच्या प्रश्नांबाबत त्यांना भेटलो, अत्यंत सकारात्मक आणि त्वरित कार्यवाही ही दादांची खास शैली आहे. त्यामुळं आमचे भिंगारचे नागरिक असो, नगर शहराचे नागरिक असो, अगदी मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के दादांचा विजय हा निश्चित आहे.